Kala Darpan News.
त्या भ्रष्टाचारी बांधकाम अभियंत्यावर कारवाई कधी? हुपरी नगर परिषदेमधील बांधकाम अभियंता याने नगर परिषदेला अंधारात ठेवून 3 ते 3.5 कोटीची 42-43 कामे ऑफलाईन पद्धतीने टेंडर प्रक्रिया करून कोणाला मागमूस न लागू देता पार पडली. यामध्ये चार मक्तेदाराच्या बरोबर संगनमत करून फायदा नगरपालिकेला व्हायचा असतो तो त्या अधिकाऱ्याला देण्याचा घाट घातला व इस्टिमेट रेटला टेंडर पास करून घेतले. तसेच काही महिन्यांसाठी नगररचना विभागाचाही चार्ज यांचं महाशयाकडे होता. त्या टेबललाही अनेक बांधकाम परवाने व NA order बाबत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याबाबत तक्रारी होत्या. तक्रारीच्या अनुषंगाने मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. आता या घटनेला 2 महिने झाले तरी चौकशीच्या अनुषंगाने कारवाई झालीच नाही. उलट चौकशी आदेशच हवेत विरघळला आहे की काय, अशी म्हणण्याची वेळ आली आहे. मुख्याधिकारीच अशा प्रवृत्तींना पाठीशी घालण्याचे काम करीत असल्यामुळे नगरपालिकेतील भ्रष्टाचार वाढीस लागला आहे की काय, असा प्रश्न पडला आहे. सध्या हुपरी नगर परिषदमध्ये 2 इन 1 पद्धतीने कामे चालू आहेत. कंत्राटी अधिकारीच आपल्या पदाचा प्रभाव टाकून ठेकेदार व एजंटांची कामे करीत आहेत. कलेक्टर ऑफिसला व हातकणंगलीला जातो असे सांगून हे अधिकारी खाजगीत घेतलेल्या कामांचा पाठपुरावा करत असतात. त्यांच्या हालचालींना कुठल्याही हालचाल रजिस्टरचे बंधन नाही. हे केव्हाही येतात, केव्हाही जातात, हे त्यांच्या व्यतिरिक्त कुणालाही माहीत नसते. बांधकाम परवाने मिळवून देण्यासाठी तसेच NA order pass करण्यासाठी, मोजणी विषय मार्गी लावण्यासाठी हे अधिकारी दिवसाढवळ्या साईटवर जाऊन उद्घाटनाला हजेरी लावतात, फोटो काढतात. असे गंभीर प्रकार या कंत्राटी ठेकेदार व एजंटच्या कडून चालू आहे. यांनी आपल्या पदाचा गैरवापर सर्रासपणे चालू करून स्वतःचे अर्थकारण चालू केले आहे. पगार शासनाचा घेऊन वैयक्तिक कामाचा सपाटा या कंत्राटी एजंट व ठेकेदारांनी चालू केला आहे. अशा कंत्राटी ठेकेदार व एजंट यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे गरजेचे आहे. पुढील भाग 2 सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.